नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात हा आपल्या माझ्या स्वतःच्या शेतातील हळद प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, बावीस मेला याची आपण लागवड केली आहे. आज पंधरा जुलै, जवळपास पन्नास ते बावन्न दिवस या प्लॉटला पूर्ण झाले. आता पन्नासव्या दिवशी जे आपण याचं नियोजन करणार आहोत, अतिशय महत्त्वाचं नियोजन आहे. हे नियोजन म्हणजे हळद पिकासाठी अतिशय उत्पादनामध्ये भर देणारं नियोजन आहे आणि याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आजची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर आपल्याला हळद प्लॉट आपला सुदृढ अशी वाढ झालेली दिसत आहे. याचं कारण म्हणजे आपण बीज प्रक्रियेपासून बेसल डोसपासून जे नियोजन केलं आहे, जैविक जे आपण याला ड्रेचिंग दिली आहे आणि इतर अन्नद्रव्याचं पण नियोजन केलं आहे, याचं हे फळस्वरूप आपल्याला असा सुदृढ प्लॉट दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता एका पानाची जी रुंदी आहे, जवळपास आता आपल्याला जे पानाची रुंदी आहे सहा ते सात आठ इंचापर्यंत एक एक आपलं पान आपल्याला हळद प्लॉटचं पाहायला भेटतं आहे. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, पानाला लांबी जास्त राहण्यापेक्षा पानाला रुंदी राहणं, पानाला जाडी राहणं हे महत्त्वाचं आहे. हे निरोगी प्लॉटचे लक्षण आहेत, याच्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. हे बघा, याच्यातून येणारे हे नरसाळे सुद्धा निरोगी प्लॉटचेच लक्षण आहेत. हे बघा, प्रत्येक नरसाळा तुम्हाला अतिशय उत्कृष्ट दर्जात याच्यातून बाहेर आलेले दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे माहिती घेणार आहोत हे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपण जो आज डोसविषयी माहिती देणार आहोत, याला हळद पिकाचा आपण जर हृदय जरी म्हणलं, ज्याला आपण हार्ट म्हणतो, हे असं जरी म्हणलं तरी काही वावगं होणार आहे, कारण हळद पिकाला अतिशय आवडतं खाद्य आणि महत्त्वाचं खाद्य याविषयी आपण आज थोडक्यात चर्चा करणार आहोत. आणि याच्यामध्ये आपला उत्पादनामध्ये हळद पिकाचा खूप मोठा भाग असतो, त्याच्यासाठी आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे आता ड्रिप याला जे नियोजन करणार आहोत त्याच्यामध्ये आपण एक ॲग्रिसर्च कंपनीचं लोहा ड्रिप नावाचं फेरस आपण याच्यासाठी वापरलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे सहा टक्केमध्ये येढा फेरस आहे. बरेच शेतकरी जमिनीतून सुद्धा बारा टक्क्याचंच फेरस वापरतात. आता हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं फेरस आहे. आपण नेहमी शेतकरी बंधूंना सांगतो की शे निविष्ठा नेहमी क्वालिटी उच्च दर्जाच्या चांगल्या कंपनीच्या वापरा. आपल्याला हे मिळालं तर हे घ्या, नाहीतर आपल्याला हे स्वरूप कंपनीचं फेरोसिक्स नावाचं हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं फेरस आहे. तुम्हाला जे मिळेल ते मिळेल किंवा इतर कोण्या कंपनीचं मिळालं तर ते घ्या. तर आपण हे लोहा ड्रिप देण्याचं कारण सांगतो शेतकरी मित्रांनो. तर आता आपल्याला शे हळद पिकामध्ये हरितद्रव्याची निर्मिती करण्यासाठी हे महत्त्वाचं घटक आहे आणि हळद पिकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फेरस लागत सुद्धा असते. तर याचं नियोजन करते वेळेस आपल्याला एकरी पाचशे ग्राम चांगल्या कंपनीचं देण्याचं गरजेचं आहे. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, एक सांगण्याचा विषय असा आहे की हे सहा टक्के असले गरजेचं आहे, कारण ज्या जमिनीचा पी एच साडेसहा सातच्या वर आहे त्या जमिनीमध्ये सहा टक्के बारा टक्केचं फेरस काम करत नाही, ते जमिनीत जाऊन फुटून जाते. त्यासाठी आपल्याला हे न सहा टक्क्याचं फेरस वापरणं गरजेचं आहे. हे साडेदहा पी एचपर्यंत आपल्या जमिनीमध्ये चांगलं काम करते. झाडामध्ये हरितद्रव्याच्या निर्मितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुख्य घटक आहे आणि खूप महत्त्वाचा असा घटक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपण एक दुसरा घटक जो आपण वापरला आहे आणि तो म्हणजे झिंक नावाचं. हे बारा टक्केचं झिंक आहे, स्वरूप कंपनीचं आहे, ॲग्रिसर्च कंपनीचे झिंक चांगलं आहे आणि कोण्या एकत्र कंपनीचं तुम्हाला चांगलं मिळालं तर घ्या. हे बारा टक्केमधलं झिंक आहे. शेतकरी मित्रांनो, झिंक देण्याचं कारण म्हणजे आता हे पानाची जी रुंदी आहे, हे रुंदी करण्यामध्ये झिंकचं खूप महत्त्वाचं आहे भाग असतो. झाडामध्ये एन्झाईमची निर्मिती करणे, अमिनो ॲसिडची निर्मिती करणे, फॉस्फरसचं वहन करणे, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे झिंकचा असतो. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद पिकावर येणारे बुरशीजन्य आजार याच्या विरोधामध्ये पिकाची इम्युनिटी पॉवर टिकून ठेवण्यासाठी हे खूप महत्त्वाचा घटक आहे. हळद पिकाला झिंक सुद्धा अतिशय आवडता घटक आहे. फेरस आणि झिंक हे अतिशय महत्त्वाचे घटक आहे. शेतकरी मित्रांनो, हे पन्नासव्या दिवशी तुम्हाला पाचशे पाचशे ग्राम देणं गरजेचं आहे. हे तुम्हाला ज्या कंपनीचे मिळते ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचे घेण्याचा प्रयत्न करा. आता सोबत शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये प्रोबियन नावाचा घटक घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, साडे बासष्ट टक्के पर्सेंटमध्ये प्युअर अमिनो ॲसिड आहेत. आपण याच्यासोबत अमिनो ॲसिड देण्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, फेरस, झिंक हे ई मोबाईल तंत्रज्ञानात मोडतात. म्हणजे याचं जे वहन आहे, जसं आपल्या पानाचं ओपन होते त्या पद्धतीमध्ये खालून याचं वहन येत नाही. म्हणजे ज्या कमी वेळामध्ये पान ओपन होते आणि त्या वेळामध्ये जे वर येत नाही, तर याचं वहन सुधारण्यासाठी दुसरी गोष्ट, आपल्या जमिनीत इतर काही जे अन्नद्रव्य दिलेले आहेत, आपण जसं सल्फ फॉस्फरस दिलेला असतो, पोटॅश, इतर अन्नद्रव्यासोबत याचं फिक्सिंग होऊ नये, स्थिरीकरण होऊ नये, याच्यासाठी हे प्रोबियॉन अमिनो ॲसिड देणं गरजेचं आहे. याचे खूप फायदे आहेत. आपल्या जमिनीत जे पण बॅक्टेरिया आहेत कामाच्या, म्हणजे ट्रायकोडर्मा असो, पी एस बी असो, के एम बी असो, नायट्रोजनची बॅक्टेरिया असो किंवा इतर कोणत्या पण जैविक गोष्टी आहेत, त्याच्यासाठी अतिशय उत्कृष्ट प्रदा प्रकारचं खाद्य आहे. अतिशय प्युअर अमिनो ॲसिड आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आता एखादं उदाहरणार्थ जर जमिनीमध्ये झिंकचं प्रमाण वाढलं, फॉस्फरसचं प्रमाण वाढलं, मॅग्नेशियमचं प्रमाण वाढलं, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला जमिनीतून फॉस्फरस उपलब्ध होत नाही किंवा जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण वाढलं तर आपल्याला झिंक उपलब्ध होत नाही. अशा खूप काही गोष्टी ज्या आपल्या डोक्यात किंवा नजरेच्या बाहेर आपल्या जमिनीमध्ये घडत असतात. अशा पद्धतीने आपण दिलेले अन्नद्रव्य असून सुद्धा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता येते, तर त्या कमतरता येऊ नये. आता हे जर तुम्ही आज एक लिटर जर दिलं तर याच्यामुळे तुम्हाला जमिनीत तुमचा फॉस्फरस जेवढा पडू नये, पोटॅश जो पडू नये किंवा इतर आपल्या जमिनीत जे या रासायनिक गोष्टीवर बॅक्टेरिया काम करणार आहेत त्याच्यासाठी संख्या वाढवण्यासाठी किंवा हे झिंक, फेरस याचं सुद्धा वहन करण्यासाठी, त्याचं स्थिरीकरण होऊ देण्यासाठी, कारण बरेच घटक जेव्हा आपण एकत्र देतो, एकाच घटकाचं प्रमाण वाढलं की दुसरा घटक पिकाला खाता येत नाही. जसं उदाहरण मी तुम्हाला आता सांगितलं की जर झिंक जास्त झालं तर पिकाला फेरस खाता येत नाही आणि जमिनीत फॉस्फरस जास्त झाला तर झिंक खाता येत नाही. आपण ते वरून समजू शकत नाही की आपल्याला जमिनीमध्ये काय जास्त. तर असा आपण एखादा जर घटक दिला तर त्याच्यामधून आपल्याला पुरेपूर जमिनीतले इतरही अन्नद्रव्ये आणि आपण दिलेले अन्नद्रव्ये याचं चांगल्या प्रकारे शोषण होते. आता शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपण जर अनेक पाच ते सात किलो मॅग्नेशियम जास्त वापरू नका शेतकरी मित्रांनो, हे वेळोवेळी आपल्याला देणं गरजेचं आहे, कारण झाडामध्ये हरितद्रव्याची क्लोरोफिल निर्मितीसाठी महत्त्वाचा घटक आहे. मॅग्नेशियम जास्त जर दिलं तर तुम्ही फेरस तुम्हाला उपलब्ध व्हायला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी पाच ते सात किलो एकरी मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे पाचशे ग्राम एड्डा फेरस सहा टक्क्याचं, पाचशे ग्राम तुम्ही झिंक बारा टक्क्याचं, एक लिटर प्रोबियॉन हे प्युअर ऑर्गॅनिक अमिनो ॲसिड आहेत, सेंद्रिय पदार्थ आहेत, खूप चांगला रिझल्ट आहेत. आणि पाच ते सात किलो मॅग्नेशियम सल्फेट असं एकत्रित करून जर तुम्ही हा डोस जर दिला तर भविष्यामध्ये आता येणारी करपासारखे आजार, फुटव्यासाठी मदत, फॉस्फरसचा अपटेक अशा खूप काही गोष्टी होण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आतापर्यंत नियोजन केलं त्याचा फलस्वरूप तुम्ही बघू शकता की पानाची रान रुंदी, जाडी वगैरे कशी आहे. आपण याच्यामध्ये जैविक गोष्टीसुद्धा वापरलेल्या आहेत, रासायनिकसुद्धा वापरल्या आहेत, ऑर्गॅनिकसुद्धा वापरल्या आहेत. परिपूर्ण पोषण देणं हे गरजेचं आहे, कारण वेळेत पोषण देणं सुद्धा गरजेचं आहे. तर आपण आता फळस्वरूप आपण बघूया की बुवा आपण हे हळदीच्या मुळ्या वगैरे कशा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की बऱ्याच शेतकरी जेव्हा आमचा व्हिडिओ पाहतात ते सांगतात की बुवा ही शेंग आहे की बंडा आहे. एक लक्षात घ्या, शेतकरी आमच्या भागातले संपूर्ण शेतकरी जवळपास नव्याण्णव टक्के शेतकरी बंड्याची लागवड करत नाहीत आणि आम्ही करत नाही आणि कोणाला शिफारस करत नाही. ही जी लागवड केलेली आहे शेंगेची लागवड आहे, निवडलेली शेंगा आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या आपण शेंगा याच्यामधून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण जे रूट बघूया आपण कसे रूट डेव्हलप झालेले आहेत. आता आपण जो साठाव्या दिवशी जो डोस देणार आहे तो आपण हा इथं एकदम या सरीमध्ये देणार आहे. आता बेडवर आपण देणार नाही, कारण वरी दिलेल्या खतासोबत आपलं फिक्सिंग होऊ नये हे याचा प्रॉब्लेम आहे. बघा, हे बघा, हे आता रूट आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे हळदीच्याच रूट आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, अतिशय लांब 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 हे दिलेलं आतापर्यंत केलेलं व्यवस्थित, कारण पिकाला जर मुळ्या जर तुमच्या व्यवस्थित नसतील तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं कितीही नियोजन करून हे बघू शकता. आज झाडापासून दोन फूट लांब मुळ्या आपल्या आलेल्या आहेत. बघा, हे बघा, अतिशय सूक्ष्म अशा मुळ्या याच्यात आहे. आणि विशेष म्हणजे बरेच शेतकरी हे की नाही आपल्या मुळ्या झाडांच्या चेक करत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पांढऱ्या मुळ्यांची टोकं काळी पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचं कारण म्हणजे पाण्याचा ट्रेस, वातावरणाचा ट्रेस, आणि शेतकरी त्याकडे लक्ष देत नाहीत. बघा, हे बघा, अतिशय खूप सुदृढ अशा जबरदस्त मुळे आपल्याला, कारण जोपर्यंत मुळी येणार नाही. बघा, हे पांढऱ्या मुळ्या किती सुंदर अशा आलेल्या आहेत. बघा, आता आपल्याही हळदीला यावर्षी आमच्या भागामध्ये पाऊस कमी झाल्यामुळं हळदीच्या मुळे आमच्या थोड्याशा जे वरच्या थरात आहेत त्याचे ठोकर थोडे काळे पडले होते. हे बघा, अतिशय सुदृढ बघा किती सुंदर असा जारवा आहे. जोपर्यंत पिकाला मुळी राहणार नाही तोपर्यंत तुमचं कुठल्याही प्रकारचं खाद्य पीक खाणार नाही. याकडे तुम्ही खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आपण बघूया, आपण आता हे झाड जे आहे ते शेतकरी मित्रांनो आता याचा बंडा सुरू झालेला आहे, म्हणजे जे गट्टू ज्याला म्हणतो आपण हे झाडानं सुरू केलंय. आता आपल्याला साठाव्या दिवशी कुठेतरी याला फुटवे पण दिसणं गरज आहे. बघा, हे बघा, फुटव्याचा कंद इकडे दाखवा. हे बघा, हे फुटव्याचा आपल्याला जे दिसते ना, आता हे फुटव्याची तयारी सुरू होत आहे आपल्या पन्नासव्या दिवशी. आणि हे बघून घ्या शकता शेतकरी मित्रांनो, हे शेंग आहे शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला काढून दाखवणार मी. एक शंका दूर होण्यासाठी आपण हे व्हिडिओ करत आहोत शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे शेंग बघा कशी उत्कृष्ट दर्जाची शेंग आहे बघा. याच्यापासून तयार पाहिजे. बघा, हे आता फुटव्याची तयारी म्हणजे अवघ्या पन्नास बावन्न दिवसात म्हणजे आपल्याला साठाव्या दिवशी हा कंद वर आलेला दिसेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा लांब जरी झाला तर काही हरकत नाही, पण योग्य आणि दर्जेदार माहिती देणं सुखकर्तासाठी बंधनकारक आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती नेहमी नेहमी करते की सुखकर्ता कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही, कुठलीही खोटी माहिती शेअर करत नाही. बरेच शेतकरी आम्हाला काहीतरी यूट्यूबवर कमेंट करून आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. असं काही नाही शेतकरी मित्रांनो, आम्हाला कुठल्याही तुमच्याकडून अपेक्षा नाहीत, आमचा फायदा नाही. आमचं नेहमी सांगणं असते की तुम्हाला तुमच्या भागामध्ये जे चांगली कंपनी मिळेल त्याचा निविष्ठा घ्या, कारण निविष्ठा जोपर्यंत दर्जेदार मिळणार नाही तोपर्यंत हळदी तुम्ही उत्पादन घेऊ शकणार नाही. आणि तुम्ही तुमच्या पिकाची काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या भविष्यामध्ये आपल्याला भरपूर कमी खर्चामध्ये फायदा होईल आणि आपलं उत्पादन चांगलं मिळेल. धन्यवाद.